हिरवी मिरची, कोथिंबीर हे घेतलेलं आहे. तर हे कट करून घ्यायचं आहे. आता पाण्याने धुवून घेतलाय कांदा. तर कांदा कट करून घेतलेला आहे. एक टोमॅटो आणि मिरची हे कट करून घेतलेलं आहे. तर अंडा भुर्जी सोबत गरमागरम चपात्या बनवलेल्या आहेत खाण्यासाठी. तेल टाकलेलं आहे कढईमध्ये, त्यामध्ये आता ह्या कांदा टाकून परतून घ्यायचा. तर हा कांदा आता छान परतून घ्यायचा आहे. तर कांदे खूप जास्त आणल्यामुळे जास्त कांदा टाकलेला आहे भुर्जीला. अंडे कमी कांदा जास्त झालेला आहे.
परतून तो कमी होणार आहे कांदा.
परतल्यावर कमी होतोय, पण थोडा जास्तच झालाय कांदा. चवीनुसार मीठ टाकून घेता येईल. तर मीठ टाकले आणि आता छान असा परतून घ्यायचा आहे या कांदा. आणि मग हे फोडलेले अंडे हे टाकून घ्यायचे आहे. तर आता कांदा छान परतलाय, त्यामध्ये मिरची पण परतून घेतलेली आहे आणि टोमॅटो टाकले. आणि आता लाल तिखट टाकणार आहे थोडंसं, चवीनुसार तिखटानुसार, जेवढं तिखट आवडते तेवढं. कोथिंबीर टाकून घेत आहे. हे अंडे फोडून घेतलेले हे टाकून घेत आहे. चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. छान अशी परतून घेतलंय आता हे. तर अंडे आणखीन टाकू शकता तुम्ही, तर माझ्याकडे जेवढे होते ना तेवढेच मी टाकलेले आहे. भुर्जी खाण्यासाठी तयार झालेली आहे गरमागरम.